ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेर आहे, ते इकडे बघत नाही आणि ते तिकडे बघत नाही. या देशाच्या 140 करोड लोकांचा आशीर्वाद आपल्या मोदीजींच्या मागे आहे. मला तर आश्चर्य वाटतं, म्हणजे एका याच्यात देवेंद्रजी बोलले होते की आपल्याकडे जे विरोधक आहेत हे आपलं काम हलकं करतायत मोदीजींच्या विरोधात बोलून, नाही का? मी तर म्हणेन त्यांनी सुद्धा बाबा मोदीजींचे आभार मानायला पाहिजे की मोदींचे वॅक्सिन घेतले नसते तर बोलले कसे असते. आणि त्याच्यामुळेच आज ते म्हणतायत, जब आप सुबह उठते हो और चूल्हा जलाते हो, गैस चलाते हो, तो उसमें कोयला डालते हो. कळतंय का तुम्हाला कोण म्हणलं असं? काँग्रेसचे नेते म्हणतात. त्यांना अजून हे माहित नाही का कोळसा गॅसमध्ये टाकतात का चुलीमध्ये टाकतात. आणि ते म्हणतात की सकाळी तुम्ही उठता त्यावेळेला जब आप गॅस जलाते हो तो गॅस में, आता काय म्हणावं याला, चूल काय गॅस काय याच्याशी काही संबंध नाही. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला आपल्या नेतृत्वावरती बोललं जातं त्याला कडाडून विरोध तुम्ही आणि आम्ही केला पाहिजे, हे मला तुम्हाला सांगायचंय. ही 50% मातृशक्ती यांना मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे. आणि मग आपण सगळ्याजणी प्रवाहामध्ये आलो, मग आले महिला मोर्चे, मग आल्या महिला, आणि मग त्या आता कुठे महिला राज आहे. धुळ्याची जिल्हा परिषदेची अध्यक्ष आमची धरती आहे, आमची महिला बालकल्याण सभापती आमची संजीवनी आहे. पुढे याच्या धुळ्याची महापौर म्हणून जयश्री राहून गेली आहे, आताच आमच्या प्रतिभाताई राहून गेल्या आहेत. त्याच्यामुळे सगळ्या ठिकाणी महिलांना संधी देण्याचं काम हे पक्षाकडनं आलं, पण त्याच्यासाठी नीव याची ठेवली गेली 1960 साली. आणि त्याच्यानंतर 2014 मध्ये मोदीजी पंतप्रधान झाले आणि त्यांनी विचार केला की या देशातल्या मातृशक्तीसाठी मी काय करू शकतो. सुरुवात कुठून केली बघा. आपण, तुम्ही, आम्ही, आपल्या आई, आपल्या आजी, आपण लहानपणी टॉयलेटला कुठे जायचो? लोटे घेऊन जायचो का नाही? लोटा पार्टी, गाडी आली का उभं राहायचं, गाडी गेली का बसायचं, हेच केलं आपण. कुणाला आवडतं का? आवडतं कुणाला? आज आपल्याला सांगितलं आपल्या पोरींना बाहेर पाठवा, जाऊ का आपण? नाही. अरे पण कोणीच विचार नाही केला की या देशातल्या मायमावल्या अशाच जातात, अंधार पडायची वाट बघतात, अंधार झाल्यावरती बिचाऱ्या जातात. हा विचार कोणी केला नाही. विचार कोणी केला?
बोलाल का? कोणी केला? मोदींनी केला. आणि आज या देशामध्ये असं एकही गाव नाही, असं एकही खेडं नाही ज्या ठिकाणी इज्जत घर म्हणून नाव दिलं, घराघरामध्ये टॉयलेट दिले की माझी आई, माझी बहीण, या देशाची इज्जत ही रस्त्यावर जाणार नाही तर ती टॉयलेटमध्ये जाईल. कित्येक गोष्टी केल्या हो, कित्येक गोष्टी केल्या. आपण 22 तारखेला राम जन्मभूमीमध्ये.